नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 5 डिसेंबर 2024. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली व वाशिम या मार्केटमध्ये आज सोयाबीनला काय भाव चालू आहे ते या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईटला जे घंटीचं बटन दिसेल ते बटनावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे असेच नवनवीन दररोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळत जातील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे हिंगोली. तर आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 1500 क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त दर आहे 4300 रुपयापासून ते 4450 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4000 रुपयापासून ते 4197 रुपयापर्यंत. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच बिजवाई सोयाबीन असेल 9305 तर 4500 ते 4700 रुपयापर्यंत असा आज हिंगोली मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. पुढील बाजार समिती आहे वाशिम. तर आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 3000 क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त दर आहे 4175 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4040 रुपये प्रति क्विंटल. आणि सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो, म्हणजेच बीजवाई सोयाबीन असेल तर 4500 ते 5000 रुपयापर्यंत असा आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. असेच दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.